सुधाकररावजी घेऊन ये. मी महानगराचे अध्यक्ष आदरणीय बंटीभाऊ कुकडे यांना विनंती करतो की त्यांनी सर्व कार्यकर्त्यातर्फे व नागपूर महानगराच्या सर्व प्रमुख कार्यकर्त्यातर्फे आदरणीय मुख्यमंत्र्यांचे स्वागत करतील, पुष्पगुच्छ देऊन शाल त्यांचं स्वागत करतील अशी त्यांना विनंती करतो. सर्व माजी आमदार आमदार कृपया मंचावर येतील अशी मी त्यांना विनंती करतो. साई मंडळाचे अध्यक्ष मी आपले बालाजी बोरकर यांना विनंती करतो, जे सर्व मान्यवर इथे उपस्थित आहे, आमदार, माजी आमदार, माजी खासदार, प्रमुख ज्येष्ठ श्रेष्ठ यांच्या स्वागत भारतीय जनता पार्टीच्या दुपट्टा घालून त्यांचं स्वागत करावं असं त्यांना नम्र विनंती करतो. सगळ्यांनी ताबडतोब त्यांचं स्वागत करावं. बालाजी बोरकर, उपेंद्रजी कोठेकर जी, कृष्णाजी खोपडे, मोहनजी मते, प्रवीणजी दटके, अजयजी संचिती, विकासजी कुंभारे, सुधाकररावजी देशमुख, सुधाकररावजी कोवळे, विकासजी महात्मे, संजयजी भेंडे, धरमपालजी मेश्राम, गिरीशजी व्यास, विकासजी कुंभारे, मिलिंदजी माने, नागोजी गानार, विजयजी आसोले, श्रीकांतजी आगलावे, रितेशजी गावंडे, विनोदजी कनेरे, गणेशजी कानतोडे, डॉक्टर मिलिंदजी मेश्राम माजी आमदार, आदरणीय आपल्या महानगराचे अध्यक्ष बंटीजी कुकडे यांना विनंती करतो की त्यांनी या सदस्य संघटन पर्वावर सदस्य मोहिमेसाठी त्यांनी मार्गदर्शन करू प्रास्ताविक करावं.
भारत माता की. मला माहित आहे सकाळी आठ वाजता संघटन पर्वाचं अभियान सुरू होतं, दहा वाजेपर्यंत आपण अभियान केलं, सदस्य झाले, सदस्य करवले आणि आता आपण इथे देवेंद्रजींच्या नेतृत्वात इथे आपण शुभारंभ करतो आहे. म्हणून जरा ताकदीने नारा लावायचा आहे. भारत माता की, भारत माता की, भारतीय जनता पक्षाचा, भारतीय जनता पक्षाचा.
छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की, डॉक्टर परमपूजनीय बाबासाहेब आंबेडकरांचा, महात्मा ज्योतिबा फुलेंचा जय श्रीराम. आजचा हा शुभप्रसंग, आज पाच जानेवारी, आजपासून आजच्या मंचावर विराजमान भारतीय जनता पार्टी आणि महाराष्ट्राचे लाडके आपले मुख्यमंत्री, कर्तव्यदक्ष मुख्यमंत्री, असे मुख्यमंत्री की ज्यांनी महाराष्ट्राला नवी दिशा दिली आहे, असे आपले देवेंद्रजी फडणवीस, उपस्थित सुधा माजी आमदार सुधाकरराव देशमुखजी, आमदार कृष्णा खोपडेजी, आमदार प्रवीण दटकेजी, आपले संघटन मंत्री डॉक्टर कोठेकरजी, माजी खासदार डॉक्टर विकास महात्मेजी, भाजपाचे ग्रामीणचे नागपूर ग्रामीणचे जिल्हाध्यक्ष माजी आमदार सुधाकरराव कोहेजी, आपल्या प्रदेशाचे उपाध्यक्ष प्राध्यापक संजय भेंडेजी, प्राध्यापक ॲडव्होकेट आपले धर्मपाल मेश्रामजी, सर्व माझे मंडळाचे अध्यक्ष, आदरणीय मंच, हा शुभ दिवस आहे. आत्ताच नागपुरातल्या काही प्रमुख पदाधिकारी, प्रमुख प्रतिष्ठित लोकांना माननीय देवेंद्रजींनी त्यांच्या मोबाईलवरनं, त्यांच्या रेफरच्या लिंकवरनं भारतीय जनता पक्षाचे सदस्य केले आणि अशा प्रतिष्ठित व्यक्तींना केलं की ज्यांनी समाजासाठी आपलं अख्खं आयुष्य वेचलं, काहींनी न्याय दिला, काही न्यायाच्या बाजूने उभे असेल तर काही डॉक्टर म्हणून सेवा दिली आणि अशा सर्व लोक ज्यांचा समाजाशी संबंध होता, समाजाच्या सेवेशी संबंध होता, पण भारतीय जनता पक्षाशी संबंध नव्हता. पण जेव्हा देवेंद्रजींचं सरकार आलं, देवेंद्रजींच्या सरकारवर, देवेंद्रजींच्या कामावर विश्वास टाकला आणि त्यांनी म्हटलं की आम्ही देवेंद्रजींच्या नेतृत्वामध्ये आतापर्यंत तर आम्ही समाजाचं काम करत होतो, पण आता देवेंद्रजींच्या नेतृत्वामध्ये आम्ही भारतीय जनता पक्षाचं काम करू आणि भारतीय जनता पक्षाचे सदस्य होऊ. आणि देवेंद्रजींच्या रेफर लिंकवर असे पंचवीस जण आज सदस्य झाले आहेत. आपला अभिमान आहे की अटलजींनी म्हटलं होतं, अटलजींनी म्हटलं होतं त्या मुंबईच्या समुद्र किनाऱ्यावर ना, आणि म्हटलं होतं की अंधेरा छटेगा, सूरज निकलेगा और कमल खिलेगा. आज आपण सदस्यता अभियानासाठी निघतोय. माझ्याकडे यादी आली आहे. आजच्या दिवस आपली किती सदस्यता अभियान एकवीसशे अठ्ठ्याण्णव बूथ पैकी पंधराशे बहात्तर बूथवर आपलं अभियान सुरू झालं. सकाळी आठ वाजतापासून आपले कार्यकर्ते या अभियानाला निघाले, दहा वाजेपर्यंत हे अभियान केलं. पूर्व नागपूरने आज अकरा हजार तीनशे पन्नास सदस्य केले.
पश्चिम नागपूरने आज पंचवीसशे बावीस सदस्य केले, उत्तर नागपूरने आज तेवीसशे सतरा केले, दक्षिण नागपूरने आज सर्व बूथ मध्ये कार्यकर्त्यांनी जाऊन जाऊन आठ हजार पाचशे सदुसष्ट सदस्य केले. दक्षिण मध्ये, दक्षिण पश्चिम मध्ये प्रत्येक बूथवर अभियान झालं आणि तिथेही सात हजार नऊशे त्रेचाळीस सदस्य झाले. मध्य नागपूरचा अजून आकडा येता यायचाच आहे, आज संध्याकाळपर्यंत दुपारपर्यंत आकडा येऊन जाईल आणि त्याच्यासोबत बाकीच्या आघाड्यांनी पण सदस्य केले. आज आपण दहा वाजल्याच्या नंतर म्हणजे दहा वाजताच्या नंतर आता इथपर्यंत नागपूर महानगरांनी भारतीय जनता पक्षाने माननीय देवेंद्रजींच्या नेतृत्वामध्ये पंचवीस हजाराच्या वरती आम्ही सदस्य फक्त अवघ्या दोन तासात केले आहे. म्हणून सर्व देवेंद्रजींचे टाळ्या वाजवून स्वागत करतील. आणि आज आपल्याला हे जे दिवस आहे पक्षाचे, ह्या गेल्या अनेक वर्षापासून संघर्षरत असलेल्या कार्यकर्त्यांचा आपल्याला अभिमान आहे. ज्या कार्यकर्त्यांनी गोटे खाल्ले, ज्या कार्यकर्त्यांनी पोलिसांच्या लाठ्या खाल्ल्या, ज्या कार्यकर्त्यांनी जेल बघितली, ज्या कार्यकर्त्यांनी आंदोलनामध्ये रामलला हम आएंगे मंदिर वही बनाएंगे हे म्हटलं, ज्या आपल्या कार्यकर्त्यांनी कधी देवेंद्रजींच्या नेतृत्वामध्ये अल कबीरच्या कत्तलखान्याजवळ जाऊन पन्नास पन्नास शंभर शंभर किलोमीटर पायदळ जाऊन कत्तलखाना हटो, गाय माता गो माता बचावचा नारा दिला. काश्मीर से कन्याकुमारी तक काश्मीरमध्ये धारा तीनशे सत्तर हटावच्या आंदोलनामध्ये आपल्या कार्यकर्त्यांनी आपला प्राणाचं बलिदान दिलं. तर अयोध्येच्या मंदिरामध्ये असेल, काशी मथुरेचं आंदोलन असेल, एबीव्हीपीचं आंदोलन असेल, इथपर्यंत की नरेंद्र मोदीजींच्या नेतृत्वामध्ये धारा तीनशे सत्तर हटाव तर काश्मीरचं आंदोलन असेल, त्या आंदोलनामध्ये आपल्या अनेक कार्यकर्ते आपले अनेक कार्यकर्ते हे आपला परिवार घेऊन त्या त्या आंदोलनामध्ये गेले. हे सदस्यता अभियान, हे संघटन महापर्व भारतीय जनता पार्टी म्हणून त्या सर्व जुन्या कार्यकर्त्यांना समर्पित आहे. त्यांना वाकून नमस्कार करताय. त्यांनी केलेली मेहनत, त्यांनी केलेलं आंदोलन, त्यांनी केलेला संघर्ष, त्यांच्यामुळे आज भारतीय जनता पक्ष उभा आहे, देवेंद्रजींच्या नेतृत्वात उभा आहे, नितीनजींच्या नेतृत्वात उभा आहे. म्हणून आज माझं सर्वांना निवेदन आहे की आपलं आता दहा वाजेपर्यंत अभियान झालं, या दहा वाजेपर्यंतच्या अभियानामध्ये आपण पंचवीस हजाराचा आकडा क्रॉस तर केला, पण आता देवेंद्रजींचं मार्गदर्शन ऐकून आपल्याला चार वाजतापासून आठ वाजेपर्यंत अभियान करायचं आहे. देवेंद्रजींच्या नेतृत्वामध्ये हे अभियान सुरू होईल आणि चार वाजतापासून तर आठ वाजेपर्यंत आपलं अभियान राहील. आपण आज एक लाखचा आकडा पार करू आणि एक लाख सदस्य आपण भाजपाचे करू, हा एवढा निर्धार करतोय आणि एवढा बोलून आपल्या वाणीला विराम. जय भारत, जय श्रीराम.
धन्यवाद. आपल्या इथे नानाजी शामकुळे माजी आमदार आणि परिणयजी फुके आणि जयप्रकाशजी गुप्ता यांनी मंचावर येण्याची कृपा करावी.
आपल्या मंडळाचे अध्यक्ष, या दक्षिण मंडळाचे अध्यक्ष आदरणीय विजयजी आसोले आज याचा जन्मदिवस आहे. मी विनंती करतो मुख्यमंत्री साहेबांना की त्यांचं स्वागत करावं. सगळ्यांनी टाळ्या वाजवून स्वागत करावं. आपण आज सदस्य मोहिमांना आज मुख्यमंत्रीद्वारे सुरुवात या नागपूर शहरात होत आहे. त्या अगोदर त्यांनी आठ ते अकरा या वेळेस सगळ्या मंडळात ज्यांनी सगळ्यात जास्त कार्यकर्त्यांनी सदस्य केल्या अशांचे मी नाव वाचतोय. त्या मंडळातल्या प्रमुख कार्यकर्त्यांनी समोर यावं, त्यांचा सत्कार आदरणीय देवेंद्रजी फडणवीस करतील अशी मी त्यांना विनंती करतो. भूपेंद्रजी बोरकर, दक्षिण पश्चिम मंडळ, बूथ क्रमांक तेहतीस, संख्या तो सांगतो. भूपेंद्रजी बोरकर त्यांनी कागद आणले.
नानू धकाते एकशे पंच्याऐंशी, एकशे पंच्याऐंशी,
दुसरा दक्षिण नागपूर बेबी नंदा जैस, बूथ नंबर सत्तावीस, दोनशे सहा सदस्य केलेले आहेत.
एकशे पंच्याऐंशी, नानू धकाते एकशे पंच्याऐंशी.
बेबी नंदा जैस दोनशे सहा सदस्य केले आहेत. मध्य नागपूरचे नानू धकातेची बूथ क्रमांक पंधरा, एकशे पंच्याऐंशी सदस्य केलेले आहेत. नानूजी धकाते. त्यानंतर उत्तर नागपूर संजय तरारे, बूथ नंबर
झालं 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 झालं.
तीनशे अठ्ठेचाळीस,
नानू धकाते, नानू धकाते.
नानू धकाते.
अरे इकडे नानू, नानू. त्यांची सदस्य संख्या संख्या सांगून आठ हजार तीनशे तीन.
पश्चिम नागपूर कीर्तिदाताई अजमेरा, त्यांनी पूर्ण अडीचशे केले आपल्या बूथवर, पूर्ण कंप्लीट झाला त्याचा बूथ. सर्वांनी त्यांच्या बद्दल टाळ्या वाजवा. पूर्व नागपूर सुरेशजी हाडगे, बूथ क्रमांक दोनशे बारा, त्यांनी दोनशे तेवीस सदस्य बनवलेले आहे. कृपया त्यांनी मंचावर यावं.
झाले का सहा? आशिष मोहिते, युवा मोर्चाचे महामंत्री, त्यांनी मंचावर यावं. आशिष मोहिते त्यांचा वाढदिवस.
मी विनंती करतो महाराष्ट्र प्रदेशाचे लाडले मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस मार्गदर्शन प्रमुख कार्यकर्त्यांना मार्गदर्शन करतील अशी मी त्यांना विनंती करतो.
हिंदवी स्वराज्याचे सरसंस्थापक छत्रपती शिवरायांना मानाचा मुजरा करतो. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना मानवंदना अर्पित करतो. खऱ्या अर्थानं ज्यांना आपण आद्य समाज सुधारक म्हणतो ते महात्मा ज्योतिबा फुले आणि क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेला नमन करतो. आज आपल्या संघटन पर्वाच्या निमित्ताने या ठिकाणी आपण सदस्यता नोंदणी हे अभियान सुरू केलं. या अभियानामध्ये आजच्या या कार्यक्रमामध्ये मंचावर उपस्थित असलेले आपले महानगराचे अध्यक्ष जितेंद्र बंटीजी कुकडे, जिल्ह्याचे अध्यक्ष सुधाकरराव कोहळे, डॉक्टर उपेंद्र कोठेकरजी, आमदार कृष्णाजी खोपडे, सुधाकररावजी देशमुख, प्रवीणजी दटके, विकासजी महात्मे, मोहनजी मते, संजयजी भेंडे, जयप्रकाशजी गुप्ता, धर्मपालजी मेश्राम, नानाजी श्यामकुळे, डॉक्टर मिलिंदजी माने, संजयजी बंगाले, बालाजी बोरकर, रामभाऊ अंबुलकर, अश्विनीताई जिचकार, श्री विजयजी आसोले, श्रीकांतजी आगलावे, रितेशजी गावंडे, विनोदजी कन्हेरे, गणेशजी कांतोडे, त्याचप्रमाणे सीताराम शेलोकर, या ठिकाणी उपस्थित सर्व कार्यकर्ता भगिनी आणि बंधूंनो, आपल्या सर्वांना मी संघटन पर्वाच्या खूप खूप शुभेच्छा देतो. आणि नागपूर महानगराने आज सकाळी आठ वाजतापासनं संघटन पर्वाच्या निमित्ताने सदस्यता नोंदणीची मोहीम सुरू केली आणि पहिल्या दोन तासाच्या टप्प्यामध्येच पंचवीस हजार सदस्य नोंदवले, त्याबद्दल महानगराचे आणि सर्व कार्यकर्त्यांचे मी अभिनंदन करतो. आज आपण या कार्यक्रमाच्या सुरुवातीला आपल्या महानगरातील विविध क्षेत्रांमध्ये काम करणारे पंचवीस गणमान्य व्यक्ती यांचा जो सदस्यतेचा रेफरन्स कोड आहे त्या कोडचा वापर करून पंचवीस लोकांना आपण सदस्य केलाय. त्यामुळे जरी ज्यांचा आपण सत्कार केला त्यांच्या एवढे अडीचशे सदस्य मी करू शकलो नसलो तरी पंचवीस सदस्य मी देखील सुधाकरराव केले आहेत, हे सांगताना मला अतिशय मनापासून आनंद होतोय. आणि पंचवीस अशा व्यक्तींना मी सदस्य केलं.
कार्यकर्ता म्हणून माननीय अध्यक्ष महोदय आपल्या समोर सांगू इच्छितो. भारतीय जनता पार्टी देशातली एक लोकतांत्रिक पार्टी आहे. आपल्याला माहिती आहे की या देशामध्ये तेवीसशे पेक्षा जास्त रजिस्टर्ड पार्ट्या आहेत. त्याच्यामध्ये बोटावर मोजण्या इतक्या राष्ट्रीय पार्ट्या आहेत. पण आपण जर विचार केला तर साधारणपणे एक भारतीय जनता पार्टी आणि दुसरी भारतीय कम्युनिस्ट पार्टी या दोन पार्ट्या सोडल्या तर सगळ्या पार्ट्या या कुठल्या तरी परिवाराच्या मालकीच्या पार्ट्या आहेत. आपण सगळ्या पार्ट्यांचा इतिहास बघा, त्यांचं जे काही त्या ठिकाणी स्ट्रक्चर आहे, त्यांचं जे संघटन आहे, त्याची जी रचना आहे, त्याची जी निवडीची पद्धत आहे, ही जर आपण बघितली तर जवळपास या तेवीसशे पार्ट्या या सगळ्या खाजगी मालकीच्या पार्ट्या आहेत. पण राष्ट्रीय पार्टी म्हणून, कारण कम्युनिस्ट पार्टी आता राष्ट्रीय पार्टी राहिली नाही, राष्ट्रीय पार्टी म्हणून देशामध्ये एकमेव भारतीय जनता पार्टी आहे जिची मालकी जनतेची आणि कार्यकर्त्यांची आहे. कुठलाही नेता या पक्षाचा मालक नाही. भारतीय जनता पक्षाचं संविधान आहे. या संविधानाप्रमाणे प्राथमिक सदस्य आपण तयार करतो. या प्राथमिक सदस्यातून आपली प्राथमिक इकाई तयार होते, तालुक्याची मंडलाची इकाई तयार होते, त्यातनं जिल्ह्याची इकाई तयार होते, मग राज्याची इकाई तयार होते आणि सगळे राज्य मिळून राष्ट्रीय अध्यक्ष नेमतात किंवा निवडतात आणि त्या निवडणुकीनंतर राष्ट्रीय कार्यकारिणी आपली तयार होते. त्यामुळे खालपासनं वरपर्यंत पूर्णपणे लोकतांत्रिक पद्धतीनं चालणारा पक्ष हा भारतीय जनता पक्ष आहे. आणि म्हणूनच याच पक्षामध्ये संभव आहे की चहा विकणारा पोऱ्या हा एका राज्याचा मुख्यमंत्री होतो आणि मग देशाचा प्रधानमंत्री देखील होतात आणि देशाच्या इतिहासातले सर्वाधिक लोकप्रिय अशा प्रकारचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी न राजकारणात कोणी पुढे आहे ना मागे आहे, कोणाचा वरदहस्त नाही, कोणी गॉडफादर नाही, तरी देखील इतक्या सर्वोच्च पदांपर्यंत ते पोचू शकतात. की मग इथे बसलेले आपण सगळेच असे आहोत की ज्यांनी खालपासनं काम केलेलं आहे. माझ्यासारख्या कार्यकर्त्यांनी बूथपासनं वॉर्डाचा अध्यक्ष म्हणून या ठिकाणी काम करत करत आज मी देखील मुख्यमंत्र्याच्या पदावर आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादाने तीन वेळा पोचलो. हे केवळ भारतीय जनता पार्टीत संभव आहे, कारण ही कार्यकर्त्यांची आणि नागरिकांची पार्टी आहे. आणि म्हणूनच संघटन पर्वाला आपल्या पक्षामध्ये अनन्यसाधारण महत्व आहे आणि आपल्याला या गोष्टीचा अभिमान आहे. दोन हजार चौदा साली ज्यावेळी माननीय अमितभाई शहा भारतीय जनता पक्षाचे अध्यक्ष झाले, त्यावेळी अमितभाईंनी एक टार्गेट ठेवलं. टार्गेट हे होतं की भारतीय जनता पक्षाला भारतातला सर्वात मोठा पक्ष बनवणं टार्गेट नव्हतं. भारतीय जनता पक्षाला जगातला सगळ्यात मोठा पक्ष बनवण्याचं टार्गेट होतं, कारण तोपर्यंत जगातला सगळ्यात मोठा पक्ष हा चीनचा कम्युनिस्ट पक्ष होता, ज्याचे आठ कोटी सदस्य होते, आठ कोटी. आणि भारतीय जनता पक्षाने संघटन पर्व सुरू केलं आणि कार्यकर्त्यांनी इतक्या चांगल्या प्रकारे सदस्यता मोहीम राबवली. आपण अकरा कोटी सदस्य या देशामध्ये तयार केले आणि जगातला सगळ्यात मोठा पक्ष आपण झालो. आणि हे अकरा कोटी सदस्य केले म्हणजे कागदावरचे सदस्य नाही आहेत किंवा काहीतरी आकडा सांगायचा म्हणून नाही आहे. आपण जी सदस्यता करतो तिचं व्हेरिफिकेशन होतं आणि त्याचं सबमिशन इलेक्शन कमिशनकडे आपण करतो. त्याच्यामुळे काहीतरी मी आकडा सांगून दिला म्हणजे पंचवीस हजार झाले, मी एक लाख सांगायचा, बंटीने तीन लाख सांगायचा, असा आकडा चालत नाही. हा व्हेरीफाईड आकडा आहे, अकरा कोटी व्हेरीफाईड अशा प्रकारचे आपण कार्यकर्ते सदस्य नोंदवले आणि त्यातनं जगातली सगळ्यात मोठी पार्टी म्हणून भारतीय जनता पार्टी नावारूपाला आली. आज आपल्याला तो रेकॉर्ड तोडायचा आहे. महाराष्ट्रामधला आपला आजपर्यंतचा रेकॉर्ड एक कोटी सदस्यांचा, एक कोटी. या वेळेचं आपलं टार्गेट हे दीड कोटी सदस्यांचं आपण महाराष्ट्रामध्ये घेतलंय. दीड कोटी नागरिकांना सदस्य बनवायचं हे आपले अध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी देशाच्या भारतीय जनता पक्षाच्या बैठकीमध्ये माननीय मोदीजी, माननीय नड्डाजी यांच्या समक्ष आपल्या महाराष्ट्राचा आकडा सांगितलाय की आम्ही दीड कोटी सदस्य त्या ठिकाणी तयार करू. आणि खरं तर आपण बघितलं तर आता सदस्यता करणं सोपं झालंय, पण अकाउंटेबिलिटी वाढली आहे. पूर्वीच्या काळामध्ये मला आठवतं आपण रसीद बुक घेऊन निघायचे आणि रसीद फाडायची, पैसे जमा करायचे, हिशोब चुकायचे, रसीद बुक हरवायचे. मग अनेक लोकांच्या घरी अध्यक्ष एक एक वर्ष चक्रा मारा, अरे रसीद बुक दे, रसीद बुक दे, रसीद बुक दे, तो काही द्यायचा नाही, मग त्या अध्यक्षाला शिव्या पडायच्या. आता सगळं सोपं झालंय, देश डिजिटल झालाय, आपली सदस्यता डिजिटल झालेली आहे. आता आपण एक मिस कॉल दिला की आपल्याला डिजिटली छोटा फॉर्म येतो, तो फॉर्म भरला की तो फॉर्म भरल्याबरोबर आपण ऑनलाईन सदस्य होतो. पण याचे दोन फायदे आहेत. आता बोगस सदस्य कोणाला बनवताच येत नाही. जो सदस्य बनला त्याचा अकाउंट आणि अकाउंटेबिलिटी ही आपल्या सेंट्रल सर्व्हरला नोंदवली जाते, त्यामुळे आता कोणी चुकीचा आकडा देऊ शकत नाही. आणि प्रत्येक सदस्याशी संपर्क सूत्र ठेवण्याकरता त्यांचा मोबाईल नंबर आपल्याकडे आहे, त्यामुळे पक्षाची महत्वाची घटना, महत्वाची माहिती, देशातले महत्वाचे कार्यक्रम, सरकारच्या विशेष मोहिमा, या सगळ्या गोष्टी त्यांच्यापर्यंत आपल्याला पोहोचवता येतात. आणि म्हणून ही सदस्यता मोहीम आपल्या पक्षाकरता अत्यंत महत्वाचं अशा प्रकारचं संघटन पर्व आहे. आज आपण पाहू शकतो की महाराष्ट्रामध्ये ज्या प्रकारे भारतीय जनता पक्षाचा विस्तार झाला, महाराष्ट्राच्या गेल्या तीस पस्तीस वर्षाच्या इतिहासामध्ये सातत्याने तीन निवडणुका शंभर पेक्षा जास्त विधानसभेच्या जागा जिंकणारा पक्ष एकमेव तुमचा आणि माझा भारतीय जनता पक्ष आहे. हे नजीकच्या इतिहासात महाराष्ट्रातल्या कुठल्याही नेत्यांना आणि पक्षांना करता आलं नाही, ते मोदीजींच्या नेतृत्वामध्ये महाराष्ट्रात भारतीय जनता पक्षाने करून दाखवलं. आणि दोन हजार चौदा साली एकशे बावीस जागा, दोन हजार एकोणीस साली एकशे पाच जागा आणि दोन हजार चोवीस साली न भूतो, मी भविष्यात म्हणत ना, भविष्यात रेकॉर्ड तोडू, पण न भूतो अशा एकशे बत्तीस जागा जिंकून भारतीय जनता पक्षाने दाखवून दिलं महाराष्ट्रातला सगळ्यात मोठा पक्ष भाजप आहे आणि महाराष्ट्राच्या जनाजनाच्या मनामनातला पक्ष देखील भाजपच आहे, हे भारतीय जनता पक्षाने दाखवून दिलं.
पण हा जो काही आशीर्वाद आपल्याला मिळालेला आहे, हा आशीर्वाद जर आपल्याला टिकवायचा असेल तर आपल्या पक्षाची लोकाभिमुखता ही अत्यंत महत्वाची आहे. पक्षाची लोकाभिमुखता, संघटनेची लोकाभिमुखता आणि लोकप्रतिनिधींची लोकाभिमुखता, या तिन्ही लोकाभिमुखतेच्या आधारावर आपण आपलं यश टिकवू शकू. आणि म्हणून या तीन गोष्टी वेगळ्या नाही आहेत, या तीन गोष्टींचा एकमेकांशी संबंध आहे. कारण शेवटी सत्ता आपल्याला मिळाली ती संघटनेमुळे आणि जनतेमुळे. कारण संघटनेने जनतेच्या आणि सरकारच्या मधला दुवा म्हणून त्या ठिकाणी काम केलं, कार्यकर्त्यांनी ते काम केलं आणि म्हणून जनतेने आपल्यावर विश्वास ठेवला आणि आपल्याला त्या ठिकाणी निवडून दिलं. या निवडणुकीनंतर कार्यकर्त्यांची आणि संघटनेची जबाबदारी वाढली आहे, ती कमी झालेली नाही. कारण आता जनतेच्या अपेक्षा देखील जास्त आहेत. त्या अपेक्षा पूर्ण करण्याकरता एका सेतूचं काम हे संघटनेला आणि कार्यकर्त्यांना करावं लागणार आहे. आणि म्हणून एकीकडे संपर्क आणि दुसरीकडे संवाद या दोन गोष्टी अत्यंत महत्वाच्या आहे. संपर्काचा कार्यक्रम आपण सुरू केलेला आहे. आपले हे सगळे सदस्य या संपर्काच्या माध्यमातून आपण तयार करू आणि मग त्यांचाच उपयोग करून आपण अशा प्रकारे आपला संवाद स्थापित करू की भारतीय जनता पक्षाला सातत्याने यश मिळेल आणि सामान्य माणसाच्या आशा, आकांक्षा आणि अपेक्षा हे आपण निश्चितपणे पूर्ण करू शकू. आणि म्हणून आज मी भारतीय जनता पार्टी नागपूर महानगराचं अभिनंदन करतो. आपण चांगली सुरुवात केली आहे. आज एक लाखाचं टार्गेट आपण ठेवलं आहे. रात्री पूर्ण झालं तर मला फोन करा आणि नाही झालं तर का नाही झालं हे म्हणूनही मला फोन करा. पण मला विश्वास आहे की तुम्ही जर ठरवलेलं आहे तर एक लाखाचं टार्गेट आपण पूर्ण करू शकू. पण महानगराचं एकूण टार्गेट किती आहे?
एका प्रत्येक विधानसभेतून एक लाख आणि नागपूर महानगर म्हणून एक लाख असे सात लाख.
नागपूर महानगराने सात लाखाचं टार्गेट ठेवलं आहे. चांगलं टार्गेट आहे, पण याला मेहनत करावी लागेल. हे शक्य आहे का? शंभर टक्के शक्य आहे, पण बिना मेहनतीने हे शक्य नाही आहे. नाहीतर बंटीजी माझ्यासमोर सात लाख सांगतील आणि नंतर दोनच लाख झाले बंटीजी तर चालणार नाही. तुम्ही वाटल्यास सात लाखाच्या ऐवजी सहा लाख नव्याण्णव हजार सांगा, पण जेवढे सांगाल तेवढे पूर्ण करा. त्यामुळे मला विश्वास आहे की सगळ्या मंडळांमध्ये, आणि मला सगळ्यात जास्त आनंद काय तर तुम्ही माझ्या हस्ते सत्कार त्या लोकांचा केला की ज्यांनी आपल्या बूथमध्ये चांगल्या प्रकारे त्या ठिकाणी सदस्यता नोंदणी केली. ॲव्हरेज ज्यांचा सत्कार आपण केला त्या प्रत्येकाने ॲव्हरेज आपल्या बूथमध्ये अडीचशे लोक, अडीचशे सदस्य नोंदवलेले आहेत. म्हणजे हजारचा बूथ आपण विचार केला तर जवळपास पंचवीस टक्के सदस्य त्यातले आपण ऑलरेडी केलेले आहेत. ही अतिशय चांगली अशा प्रकारची अचीवमेंट आहे आणि म्हणून मी त्या सगळ्यांचं अतिशय मनापासून अभिनंदन करतो. आणि वीस तारखेनंतर जो कार्यक्रम होईल त्या दिवशी मी थकून गेलो पाहिजे, इतक्या लोकांचा सत्कार करण्याची संधी ही मला मिळाली पाहिजे की शेवटी मी बंटीला म्हटलं पाहिजे की बाबा आता पुरे कर, यापेक्षा जास्त सत्कार मी करू शकत नाही. अशा प्रकारचं काम हे महानगरातल्या पदाधिकाऱ्यांनी, कार्यकर्त्यांनी करावं आणि माझ्यासहित आमदारांनी त्याच्यामध्ये विशेष लक्ष घालावं अशा प्रकारची माझ्यासहित सगळ्या आमदारांना विनंती करतो. मला स्वतःला आदेश देतो, बाकीच्यांना विनंती करतो आणि माझं बोलणं संपवतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.